ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवसेना उपनेते आणि जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेमधून गंगापूर रोडवरील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यानात तीन दिवसीय ऊर्जा बालमहोत्सव उत्साहात सुरू झाला बारा तेरा आणि चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणाऱ्या या महोत्सवामध्ये लहान मुलांसाठी कला संस्कृती विज्ञान आणि मनोरंजनाचा अनोखा संगम अनुभवायला मिळणार आहे या नाशिकच्या कला संस्कृतीला नव बळ देण्यासाठी साडेसातशेपेक्षा अधिक आसन क्षमतेच्या अत्याधुनिक थिएटरचं विशेष आकर्षण नागरिकांसमोर आहे प्रकाश योजना ध्वनी व्यवस्था आपण आणि रंगभूमीसाठी सर्व अत्याधुनिक सुविधा असलेलं हे व्यासपीठ नाशिकमधील कलावंतांसाठी प्रेरणादायी आणि प्रतिष्ठेचं ठरणार आहे या बालमहोत्सवानिमित्त गायक सलील कुलकर्णी यांच्या बालगोपालांवर आधारित गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन शुक्रवारी करण्यात आलं होतं यावेळी सलील कुलकर्णी यांनी या, या, कुल या उद्यानाची पाहणी करत कॅलिग्राफी कार्यशाळा कलादालन दालन उद्यानाची पाहणी केली यावेळी या, या बालमहोत्सवाबाबत आयोजनाची मागची भूमिका शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी स्पष्ट केली वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ केलेलं हे उद्यान आहे यात कुठे बाळासाहेबांचा पुतळा नाही पण बाळासाहेबांना अपेक्षित असलेली युवा पिढी या ठिकाणी करत आहे बाळासाहेब म्हणजे साहस म्हणून इथे हे ऍडवेंचर गार्डन आपण बघतोय बाळासाहेब म्हणजे कलाकार म्हणून इथे आर्ट गॅलरी आहे या ठिकाणी एम्पी थिएटर आहे बाळासाहेब म्हणजे वाचन बाळासाहेब म्हणजे भाषण आणि म्हणून इथे अत्यंत चांगली अशी अभ्यासिका आम्ही निर्माण केलेली आहे त्याच पद्धतीनं बाळासाहेब काय म्हणायचे की मराठी माणूस हा स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे आणि म्हणून त्या ठिकाणी खाली सॉफ्ट स्किल ट्रेनिंग सेंटर केलेलं आहे असं खऱ्या अर्थानं त्या विचारांची तरुण घडावा या दृष्टीने हे उद्यान आहे आणि मला खात्री आहे नाशिककरांना हे आवडेल मी या ठिकाणी आमच्या कमिशनर नाशिक महापालिकेच्या मनिषद आल्या आहेत मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा आभार सुद्धा मानतो कारण महापालिकेचं मोठं सहकार्य या ठिकाणी मिळालं आहे आणि Uh, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आम्हाला खूप चांगला निधी या ठिकाणी या उद्यानासाठी उपलब्ध करून दिला त्यांचं सुद्धा नाशिककरांच्या वतीनं ना आभार मानतो आणि नाशिककरांना विनंती करतो की आपण येताना आपल्या परिवारासह या उद्यानाला नक्की भेट द्या पहिल्याच दिवशी झालेल्या बालमहोत्सवातील विविध कार्यक्रमांना बालगोपालांची मोठी गर्दी बघायला मिळाली असून लहान मुलांमध्ये वाढत चाललेली मोबाईल टीव्ही स्क्रीन टाईम कमी करण्यासाठी या उद्यानात ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी राबवण्यात आली असल्यानं त्यांचा मोठा फायदा लहान मुलांना होणार असून नाशिककरांसाठी एक पिकनिक डेस्टिनेशन देखील उपलब्ध झालं दे असल्याचं मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी यावेळी सांगितलं मी जेव्हा इथे आले होते नाशिकला नाशिक मनपा आयुक्त म्हणून तेव्हा पहिल्यांदा म्हणजे सुरुवातीच्या दिवसातच मी इथे पाहणीसाठी आल्या कारण की आपला काम चालू होता शासनातर्फे आपल्याला याचे पैसे मिळालेले आहे माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्यासाठी खूप निधी आम्हाला उपलब्ध करून दिली आणि खूप चांगली संकल्पना इथले आपले नाशिककरांची जी होती ते आता आज उभारण्यात आली आणि ते आपल्या सगळ्यांना दिसतोय तर माझं तर असं म्हणणं आहे यात खूप चांगलं एक डेस्टिनेशन पिकनिक डेस्टिनेशन आपला बर्थडे डेस्टिनेशन सारखा हा आपला एक स्पॉट झाला आहे एवढा सुंदर उद्यान आय थिंक नाशिकात तर नव्हता आणि आज नाशिकाला ते लाभला आहे तर म्हणजे खूप गर्वची गोष्ट आहे आणि नाशिक महानगरपालिकेला याचा भागी हवा मिळाला म्हणजे ते पण आम्हाला खूप चांगलं वाटते तेच आहे की जास्तीत जास्त फिजिकल ऍक्टिव्हिटीज केली पाहिजे आणि फिजिकल साठी बेस्ट उदाहरण हाच उद्यान आहे इथे सगळे प्रकारची ऍक्टिव्हिटी त्यांच्यासाठी उपलब्ध आहे नेचर वॉक इथे आहे आपल्या फिजिकल ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज आहे तर मोबाईल पासून लांब ठेवणं खूप गरजेचं आहे आता ते स्क्रीन अडिकशन अशा प्रकारचे जे प्रॉब्लेम आहे आणि त्याच्या मग ते डेव्हलपमेंट वर जे प्रभाव पडतो तो खूप क्लिअरली दिसायला आपल्याला मिळतोय लहान मुलावर त्यासाठी अशा प्रकारचे उद्यान अजून आपण प्रत्येक नाशिकचे कॉर्नर म्हणजे एक एक ह्याच्यात एरियात आपण उभारू अशा प्रकारची मग आम्ही पण एक संकल्पना करतोय लहान मुलांचा विचार करूनच हे उद्यान उभारण्यात आलं असल्यानं अजय बोरस्ते यांचं यावेळी गायक सलील कुलकर्णी यांनी कौतुक केलं नमस्कार मला मुळात असं वाटतं की मी मनपूर्वक अभिनंदन करतो अजय राजांचं की लहान मुलांसाठी काहीतरी करण्याच्या त्यांच्या मनामध्ये आलं आणि इतकं अप्रतिम पद्धतीने ते केलं पण लहान मुलांसाठी वेगळं मनोरंजन पाहिजे वेगळा वेळ द्यायला पाहिजे वेगळ्या जागा पाहिजे हे पहिल्यापासून आपली सगळी वडीलधारी मंडळी सांगत आली आणि आपल्याला लहानपणी ते मिळालं ते पुढच्या पिढीला मिळावा म्हणून जी लोक काम करतात त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे छत्रे अजय जी आहेत आणि फार सुंदर झालंय हे जे मागे आपल्याला दिसतंय ही गोष्ट कुठल्याही मोठ्या माणसाला पण परत लहान व्हावं असं वाटायला लावणारी सुंदर गोष्ट आहे आता पण बघा ती इथे छोटी मुलं चढताना दिसतायत वरती छोटी मुलं दिसतात हे किती सुंदर आहे पहा ते तुम्ही सगळ्यांना दाखवा म्हणजे लोक जास्तीत जास्त इथे येतील आणि मला नेहमी असं वाटतं की लहान मुलांना सारखं मोबाईल बघू नको रे बघू नको रे ओरडण्यापेक्षा त्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग काहीतरी दाखवलं तर लहान मुलं आपोआप मोबाईल बाजूला ठेवतात आणि म्हणजे काय ते हेच ते आहे जे इंटरेस्टिंग आहे आणि मुलांना घेऊन येणार नाही मला असं वाटतं की हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं ते एक रसिक म्हणून इतके मोठे होते स्वतः तर कलाकार होतेच पण त्यांना प्रत्येक कलेमध्ये रस होता लहान मुलांमध्ये लहान मुलांसाठी काय करते त्याच्या तर मला असं वाटतं त्यांच्या नावानी अशी जागा होणार चांगली आणि महत्त्वाची आहे नाही नाशिककरांना नाशिकच्या आसपास पण सगळीकडं लोकांनी यावं असं माझे म्हणणं आहे नाशिककर तर मी म्हणतो फार नशीब बनेल की त्यांना अशी जागा मिळाली आज इतकी चांगली जागा अशी पटकन मिळत नाही मुलांना आणि इथे सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज आहेत एवढंच नाही तिकडे आर्ट गॅलरी आहे तर मुलांना नुसतं खेळायला आणाल त्याच्याबरोबर चित्र पण टाकतो म्हणजे काय होतं आपण जसं पुढच्या पिढीतले कलाकार तयार करत असतो आम्ही तसं पुढच्या पिढीतले चांगले ऐकणारे चांगले बघणारे पण तयार करायला पाहिजेत दरम्यान या बालमहोत्सवामध्ये बालचित्र प्रदर्शन लाईव्ह म्युझिक कार्टून परेड सेल्फी पॉइंट अशा अनेक आकर्षण म्हणजे फेम वांगडू यांचे अधिक विज्ञान प्रयोग आणि सेल्फी विथ चक्की स्कूटर हे उपक्रम महोत्सवाला वेगळे परिणाम देणार आहे यावेळी डॉक्टर सलील कुलकर्णी यांच्या बालगोपालांवर आधारित गाणी आणि संवादात्मक कार्यक्रमानं चिमुकल्यांची मनं जिंकली दरम्यान तेरा डिसेंबरला सत्यजित पाध्ये यांचा बोलक्या भाऊल्यांचा खेळ वार्ली पेंटिंग कार्यशाळा चौदा डिसेंबरला प्रसिद्ध जादूकार पी सरकार यांचा मॅजिक शो कापूस कला कार्यशाळा आयोजित करण्यात आली या कार्यक्रमाप्रसंगी महापालिका आयुक्त मनीषा खत्री माजी खासदार हेमंत गोडसे शिवसेना संपर्क प्रमुख विलास शिंदे रोहिणी किशोर शिरसाट राजेंद्र नाना सूर्यवंशी सुवर्णा मटाले सुदाम डोमसे यांसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते बालगोपालांसह नागरिक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते वेद न्यूज साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे नासिक